नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये कापूस पिकामध्ये आपल्याला गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव अल्पशा स्थितीत आपल्याला आढळत आहे. तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये येणारी जी अमावस्या आहे, या अमावस्येला जर आपण कापसामध्ये फवारणी करत असाल तर त्यामध्ये आपल्याला गुलाबी बोंडअळीला नियंत्रित करणारे जे कीटकनाशक आहे ते आपल्याला वापरायला पाहिजे. मित्रांनो, काळोख्या रात्रीमध्ये नर मादी पतंगाचे मिलन होण्याचा व अंडी घालण्याचा काळ असतो आणि यामुळंच त्या त्या ठिकाणी आपल्याला 3-4 दिवसाच्या नंतर मोठ्या प्रमाणावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. मित्रांनो, अमावस्येच्या पूर्वी 2 ते 3 दिवस आणि अमावस्येच्या नंतर 3 ते 4 दिवस सखोल काळी रात्र असते आणि या पिरियडमध्ये पतंग अंडी मोठ्या प्रमाणात घालतो आणि त्यानंतर आपल्याला 4 ते 5 दिवसामध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेला असतो. म्हणूनच मित्रांनो, येणाऱ्या अमावस्येला आपल्याला गुलाबी बोंडअळीला नियंत्रित करणारे कीटकनाशक वापरायचे आहे. मित्रांनो, गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी शेतामध्ये आपण कामगंधे सापळे पण लावू शकतो आणि कामगंध सापळे लावल्यामुळं त्यामध्ये नर पतंग अटकून आपण बोंडअळीचा नियंत्रण करण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, जर आर्थिक नुकसानीची जी पातळी आहे ती जर गाठली असेल तर त्यानंतर आपण कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे. जसं की जर गुलाबी बोंडअळीने आर्थिक नुकसानाची पातळी 5% वर गाठली असेल तर त्यावेळेस आपल्याला थायोडिकार्ब 75% 20 ग्रॅम किंवा क्विनॉलफॉस 25% 25 ml किंवा क्लोरोपायरिफॉस 20% 25 ml किंवा प्रोफेनोफॉस 50% 30 ml किंवा यामध्ये आपण एंडोक्साकार्ब 15.8% 10 ml किंवा डेल्टामेथ्रिन 2.8% 10 ml यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची निवड करून आपल्याला प्रति 10 लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. पण मित्रांनो, यामध्ये जर आर्थिक नुकसानाची पातळी 10% वर जर आढळल्यास यामध्ये आपल्याला क्लोरॅन्ट्रिनिप्रोल 9.3% आणि लॅम्बडा सायलोथ्रिन 4.6% असं कॉम्बिनेशन असलेलं झेंबी 5 ml प्रति 10 लिटरच्या पंपासाठी आपल्याला घेऊन फवारायचं आहे. किंवा मित्रांनो, यामध्ये आपण क्लोरोपायरिफॉस 50% आणि सायपरमेथ्रिन 5% असं कॉम्बिनेशन असलेलं कीटकनाशक 20 ml किंवा इंडोक्साकार्ब 14.5% आणि ॲसिटामाप्राईड 7.7% असं कॉम्बिनेशन असलेलं कीटकनाशक 10 ml प्रति 10 लिटरच्या पंपासाठी घेऊन देखील आपण फवारणी करू शकतो. मित्रांनो, यापैकी देखील आपल्याला कुठलंही एकच कीटकनाशक घ्यायचं आहे आणि आपल्याला आपल्या फवारणीमध्ये वापरायचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण इतर जे रस शोषण किडीसाठी लागणारे जे कीटकनाशक आहेत, जसं की ॲसिफेट 50% आणि इमिडाक्लोप्रिड 1.8% असं कॉम्बिनेशन असलेलं आसाना गोल्ड किंवा लान्सर गोल्ड याचा देखील आपण या ठिकाणी वापर करू शकतो. आणि यामध्ये आपण कुठलंही चांगलं बुरशीनाशक, यामध्ये आपण XLR असेल किंवा क्रीर असेल किंवा यामध्ये आपण क्वेल असेल, अशा कुठल्याही एका बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. आणि मित्रांनो, यामध्ये आपल्याला पातं गळू नये किंवा पातं जास्तीत जास्त लागलं पाहिजे यासाठी आपण टाटा बहार किंवा इसाबियान यासारख्या टॉनिकचा देखील वापर करू शकतो. पण मित्रांनो, फवारणी करते वेळेस आपण कापूस पिकामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर नक्की करायला पाहिजे. सध्या स्थितीमध्ये पाऊस पडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.